मार्केटच्या राजाचं हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत झाले प्रीतिसंगमा विसर्जन. मार्केटचा राजा या गणेश मूर्तीचं सध्या मोठ्या भक्तिभावानं विसर्जन सुरू आहे. करच्या प्रीती संगमाची तुम्हाला दृश्य दाखवतोय. आपण पाहताय प्रीती संगमाचे दृश्य. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज जयघोष सध्या प्रीती संगमावर आपल्याला दिसतोय. मार्केटचा राजा या गणेश मूर्तीचं सध्या विसर्जन मोठ्या भक्तिभावाने केलं जाते. तर दुसरीकडे आपण पाहताय की गणेश भक्त कशा प्रकारे आपल्या लाडक्या बापाला निरोप देत आहे. मार्केटचा राजा या गणेश मूर्तीचं विसर्जन कराडच्या प्रीती संगमावर अ, केलं जात आहे, त्याची सध्या दृश्य आपण पाहत आहे. अतिशय भक्तिमय वातावरण जे आहे ते प्रीती संगमावर सध्या आपल्याला दिसतंय. मार्केटच्या राजाचं सध्या विसर्जन झालेलं आहे. आपण दृश्य पाहताय, कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे, गणेश भक्ताचा उत्साह आहे, तो मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रीती संगमावर दिसतोय. हे जे विसर्जनाचं दृश्य आहे, आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी हजारो गणेश भक्ताचे जे मोबाईल आहेत ते सध्या उंचावले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.